स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे आणि जवळपास हजारो विद्यार्थ्यांना यामधून दिलासा देखील मिळू शकतो. त्याचं कारण असं आहे की लवकरच राज्यात तलाठी भरतीची जाहिरात येणार आहे, म्हणजे तलाठी भरती ही राबवल्या जाणार आहे. या संदर्भात मागेही बऱ्याच अपडेट समोर आलेल्या होत्या आणि आज वृत्तपत्रामध्ये सुद्धा आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती, कोणत्या जिल्ह्यातील किती जागा या ठिकाणी नियुक्ती देण्यास सुरुवात झालेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच अपडेट तुम्हाला इथे मिळत असतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, राज्यात तलाठीच्या 1700 जागांवर लवकरच भरती, उमेदवारांना दिलासा. नाशिक जिल्ह्यातील रिक्त जागाही भरल्या जाणार आहेत. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही नियुक्ती. आता प्रतीक्षा यादी कोणती? जी भरती 2023 मध्ये झाली होती त्यामधील काही उमेदवार हे प्रतीक्षा यादीमध्ये होते आणि निवड झालेले उमेदवार त्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत. म्हणूनच प्रतीक्षा यादीतील सुद्धा उमेदवार वाट बघताय की कधी आम्हाला नियुक्ती मिळेल आणि त्यातही पेसाचं प्रकरण होतं, तर त्यामधूनही बऱ्याच नियुक्त्या रखडलेल्या होत्या. तर आता त्याही देण्यात येतील आणि देण्याचं काम सुरू आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्यासोबतच ज्या काही 1700 रिक्त जागांचा अहवाल जो आपला वित्त विभागाकडे आहे, वित्त विभागाची मान्यता मिळताच लवकरच ती 1700 जागा सुद्धांची ऍड आपल्याला दिसणार आहे. ऍड पहा, इथे त्यांनी सांगितलं की त्याची प्रक्रिया देखील सुरू आहे आणि केवळ वित्त विभागाची मान्यता मिळताच ती भरती केली जाणार आहे. त्यामुळे इथे पहा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या राज्यातील उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच खुशखबर मिळू शकते. म्हणजे ज्या काही आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत असो किंवा इतर ज्या नगरपालिका आहेत त्यांच्या आगामी काळात निवडणूक होणार आहेत आणि त्या निवडणुका होण्याच्या पूर्वीच आपल्याला हा जो आहे दिलासा हा मिळू शकतो अशी यामध्ये शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 2023 साली भरती झाली होती आणि आता 2025 मध्ये आपल्याला ही ॲड येताना दिसेल. यामध्ये महत्त्वाचं असं की बरेच विद्यार्थी विचारतात की परीक्षा कोण घेणार आहे, तर 2025च्या पूर्वी जर जाहिरात आली तर TCS किंवा IBPS द्वारे ही परीक्षा घेतली जाऊ शकते. 2025 नंतर जर आली तर शक्यता आहे MPSC कडे जाण्याची, पण जर 2025च्या आधी आली तर पॉसिबिलिटी TCS आणि IBPS चीच आहे. पण यामध्ये MPSC सुद्धा ही परीक्षा घेऊ शकते. म्हणजे तीनही ऑप्शन आहेत, तीनपैकी एक कोणीही, एक तर आयोग असो किंवा कंपनी असो, परीक्षा घेताना आपल्याला दिसेल. आता यासाठी महत्त्वाचं असं आहे की कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि स्पर्धाही भरपूर आहे. या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर एक पाऊल पुढे ठेवायचं असेल तर आपण लॉन्च केलेली आहे व्हिजन तलाठी भरतीची बॅच. या बॅचचा कालावधी आहे एका वर्षाचा आणि यामध्ये संपूर्ण नवीन पॅटर्ननुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दोन्हीही स्वरूपात तुम्हाला लेक्चर मिळणार आहेत. जे काही तलाठीचे विषय आहेत, मग ते मराठी असो, इंग्रजी असो, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता या सर्व प्रश्नांचा अभ्यास तुमच्याकडून करून घेतला जाईल आणि सर्व विषय तुम्हाला शिकवल्या जातील. मार्गदर्शक जर पाहिले तुम्ही तर अहिरे सर आहेत, अतकरे सर आहेत, कबीर सर आहेत, रत्नाकर सर आहेत, इप्पर सर आहेत, त्यासोबतच गौरी मॅडम आहेत. असे तज्ज्ञ शिक्षक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी शिकवत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. 7350037272 या नंबरवर तुम्हाला अधिक माहितीसाठी कॉल करायचा आहे. ओरिजिनल प्राइस आहे त्याची 1499, पण सध्या ऑफर सुरू आहे म्हणून तुम्हाला ऑफरमध्ये मिळत आहे फक्त 499 रुपयात. जर तुम्हाला एक पाऊल पुढे ठेवायचं असेल, तलाठी भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल तर नक्कीच ही बॅच तुम्हाला उपयोगी ठरू शकते. आणि आता सध्या ऑफर आहे, तर या ऑफरचा लाभ तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अधिक माहिती दिलेली आहे. Rudra Academy Pune हे जे ॲप आहे तेही तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता. Rudra Academy Pune या चॅनलवर जा आणि त्या ठिकाणी तिथे सुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिंक आहे, त्यासोबतच प्ले स्टोअरवर जाऊन सुद्धा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, लवकरच 1700 जागांची भरती होणार आहे. अजून जरी तुम्ही तयारीला लागले नसाल तर आता सिरियस होऊन जा, कारण की निवड त्याचीच होईल जो आतापासून तयारी करेल. ऐन जाहिरात आल्याच्या नंतर सर्वच तयारीला लागणार आहेत, पण तुम्ही त्यापूर्वी जर तयार राहिले तर नक्कीच यावर्षी तुमची पोस्ट ही तुम्हाला मिळू शकते.